पण ते चांगला नाही आला ना. त्याचा फेस तर घेतला ना, तो कट करशील, तो नको घेऊ.
तर रामराम मंडळी, कशात तुम्ही? मजेत ना? तर माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर हे आमचीच फ्रेंड आणि आज मस्त reel काढणार आहे आम्ही एक दोन, सांगतोच तुम्हाला मी. आणि माझी मैत्रीण आली आहे एक. मैं तो किधर भी चालू हो जाता रे. मेरा नाम सुना नहीं कि तुमने? मेरा नाम है नाग्या, नाग्या भाई.
ये जमा गया निकाल मेरा फोटो.
इधर देख बे, इधर देख.
ये फोटो भेजेगा लड़, लड़की वालों को ये फोटो भेजेगा.
अरे एक नंबर, पहिले सिलेक्ट हो जाएगा तू. तर आमचा हिरो तयार झालेला आहे, पाहू शकता. फक्त टोपी घालायची राहिली आणि एखादं मंगळसूत्र घेऊनच रे तिकडून. <laughs> ते कोणतरी पाहुणे आले म्हणजे पाहिले पूर्ण आलं पूर्ण
अरे धोती धोती पाहतो मला पूर्ण पूर्ण काढणार पूर्ण काढणार पूर्ण काढणार. ह्याच फोटो पाहतो पूर्ण.
ह्याच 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 पडो. हा, ते तिकडे पाहुणे आले म्हणजे बस इकडून आम्ही मंगळसूत्र घेऊन जातो. तर अबे अशी मजा चालू रहनी पड़ती. तो भाऊ मेरा मेरा एक प्रश्न है तुमसे. मैं ये बोल रहा था, तुमने ये बांध के रखा है वो चोरों के जैसा, तो सांस लेने में तकलीफ हो रही है कि नहीं हो रही? ये कंफर्टेबल हो रही?
नहीं, कंफर्टेबल है.
मैं बांधे तो मेरे को तो साला ऐसा लगता कि भाई.
अरे ये लवकर भाई, टाइम होता है.
हाँ, हीरोइन को बुला रहे क्या?
हो.
हाँ, क्या मेकअप हुआ क्या? तैयारी हुई क्या?
एकदम.
अच्छा अच्छा. ये हमारा हीरो कब से रेडी है देखो बोला, वो पैर से लेकर तो शक्ल तक.
हम्म.
शक्ल को कौन देखता था?
चल.
शक्ल कौन देखता था? तो शक्ल ही तो है यार. लेकिन तुम शक्ल क्यों नहीं दिखा रहे? जब से आ रहे, जब से आए मेरे घर पे तब से तुमने शक्ल नहीं दिखाई. ये हैंडसम हो जाने दो यार, मैं प्यार में पड़ जाऊंगा आपकी.
हॅलो.
मैं प्यार में पड़ जाऊंगा यार, मजाक नहीं कर रहा.
अरे ये ना बाहेर
तू क्यों हंस रहा? मैं पड़ूंगा प्यार में.
वाह वाह.
फिर चश्मा का रखने के लिए लिया क्या तुमने?
नहीं, चश्मा राहू द्या. ज्यादा हो रहा हूँ.
वो ज़्यादा हो रहा है? देख रहे भाई, ज़्यादा हो रहा बोलती.
दोन मिनिटं.
हाँ, अरे भाई पाच मिनिटं ये, काही टेन्शन नको. सांग मग म्हणजे हे चष्मा कोण ठेवला ठेवला काय घरी? तर भाई आम्ही फायनली लोकेशनवर चाललेलो आहे. इकडे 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 इकडे. हे हिरोईन आज मराठी बाई बनली. मेकअप पाहू शकता तुम्ही मित्रांनो, मेकअप मेकअप बोलते.
और इसको नागेश बोलते.
अरे नाही रे भाई. तर आता फायनली आम्ही reel काढणार आहे. त्या रीलसाठी तयार झालेले आहे दोघे जण. चला मग आता लोकेशन तर आम्हाला भेटलं. चला फोटो काढलो ना, फोटो निघून कोण निघाला काय
बघ बरं करून, बघ बरं करून स्टेटस.
फोटो काढलो ना फोटो.
ओम.
थंबनेल.
अरे भाऊ, तुम्ही आता ते काढलं वाटतंय ना? वाव, भाऊ स्मार्ट दिसता तुम्ही.
हमको भी लेते क्या?
तर येणे तर ओळखत असाल तुम्ही.
हम्म.
कोण आहे माहीत नाही.
अभी हमने थोड़ा सा डांस कंप्लीट कर लिया है और थोड़ा बाकी है, इसलिए हम लोकेशन चेंज कर रहे हैं.
हं. हं.
आप पीछे देख सकते हैं.
बापू नाही. कोण?
वो पाय को रुक रहे थे हमारे गोटे.
हा हा पण मी काय म्हणतो, हे मराठी ब्लॉग आहे ना, हिंदी बाप्पा, इंग्लिश तरी बोलली असेल ते पुरवलं असतं.
आईच्या गावात मराठी येते मला.
अ मराठी मुलगी आहे ना तू? बोल बाई.
वो वो झाड़ को ऐसे
हा, मी मराठीच आहे,
हा, मग तू मराठी आहे ना?
छोटे छोटे टांगे, झाड़ को ऐसे टांगे हुए दिसे थे हमको,
हाँ
पण ते सवय झाली ना हिंदी बोलायची.
तो हमने वो तोड़े.
हाँ, थोड़ा थोड़ा इंग्लिश आता हमको भी.
हम्म तो अभी हम बोर बोर खाने का मजा ले रहे हैं अभी.
हाँ, हमको भी आता.
हम्म. खाने का ले रहा कि डांस करने का ले रहा मजा?
हम्म फिर खोखला होएगा हमको तो चलेगा.
खोखला होएंगे, अरे खोखला होएगा, सर्दी होएंगी, फसाद होएगा, फिर इंजेक्शन लेना पड़ेगा.
फिर भी डांस नहीं रुकेगा, फिर भी डांस नहीं रुकेगा.
हाँ हाँ, फिर भी डांस नहीं रुकेगा.
बहुत दिवसा के नंतर बोरा खाया हमने.
मर्दे. हाँ
नागेश भाऊला सबस्क्राईब करा,
हाँ, लाईक करा.
मिलियन वर फॉलोअर्स होऊ दे त्यांचे.
हा, मग मी बिग बॉस मध्ये जाणार, मग तिथे राडा करणार.
हा, हे स्वप्न नक्कीच पूर्ण होऊ द्या.
अभी अगले बिग बॉस सीजन में नागेश भाऊ का नंबर है.
मी लय राडा करणार तिथं जाऊन. म- मित्रांनो, हा काय हा, अबे आपलं लोकेशन इकडे आहे ना बे. तर मित्रांनो, बोलून राहिलो, बोलता बोलता आमचं लोकेशन गायब झालं. तर <laughs> भेटलं भेटलं. चला.
हा ब्लॉग जर तू टाकला ना, सर्वात जास्त कमेंट हेच येणार, हे पागल आहे तुम्ही सगळे.
हम्म. कोणत्या? अरे त्यांना माहित आहे पागल आहे म्हणून. आहे का भाऊ? <clears throat> काय म्हणते, काय वाटते, सक्सेस वाटते?
काहीच नाही. एकदम.
यस, चला फिर जय माता की.
पण ते चांगला नाही आला ना. तिथे फेस तर घेतला ना, तो कट करशील, तो नको घेऊ.
बस ठीक है, ठीक ठीक
B T S B T S B T S B T S.
ठीक है, चाल मग इथून.
इथंच पलटतो मग तो.
हा ठीक आहे. Five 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 six seven go. एकदम रागात फिरून अशी येऊन राहिली, रागात एकदम झटक्यानं.
आता याला मग ह्या साईडनं काढावं लागेल, दोन्ही साईडनं काढावं लागते त्याला.
हा मग इथून इथून असं जावं लागेल तुला, इथून.
चालते.
याला असं घुमावं लागेल वाटतं.
नागेश नागेश.
तर मित्रांनो पाहू शकता, हे हे बा हे बा लहान बाहुली,
मोठी तिची सावली
मोठी बाहुली, लहान बाहुली. तर बाई आमचं शूट संपलेलं आहे, खूप मजा आली. आणि या मॅडमनं तर बम मजा केली, बम डान्स केला आज, थकली बी नाही, अजून करतो म्हणजे डान्स.
और डान्स.
बापरे काय एनर्जी आहे बा मॅडमच्या याच्यात, बापरे बाप काय बनाव. तर <laughs> तर तर मित्रांनो, ओके, तर मित्रांनो, लाईक, कमेंट, शेअर करा रे बा. कुठे हो? या मॅडमला एकदा अजून लास्टमध्ये पाहून घ्या.
बिलकुल लाईक नका देऊ, बिलकुल लाईक नका देऊ.
काऊन काऊन पाहून घ्या. प- आता आखरी आहे हे. याच्यानंतर कधी भेटन काही सांग सांगू नाही शकत.
अं, नागेश भाऊ, लाईक द्या, सबस्क्राईब करा. नाही, येणार आहे मी नेक्स्ट टाइम, अजून येणार आहे लवकरच.
वाम.
आमचा दुसरा शूट पण होणार आहे.
हटच्या माय बी, यातलं मलाच भेटायला येते काय? हटच्या माय बी.
इथंच येणार आहे.
अरे बापरे. चला मित्रांनो, बाय.
बाय.